यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून राजांना वंदन करण्यासाठी मुद्रा करण्यासाठी या भूमीचं दर्शन घेण्यासाठी आपण सर्वजण राज्यामधून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल महाराजा यशवंतराव होळकर राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं मी आपला सर्वांचं सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो महाराजा यशवंतराव होळकरांचा देदिप्यमान इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे आपण प्रत्येक वर्षी या ठिकाणी येत असतो आणि हा कार्यक्रम आपल्या सर्वांचे राजे भुसेनसिंह राजे होळकर यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी उत्साहामध्ये ते साजरा करत असतात अनेक घराण्यांना के ज्यांना होत्या त्या सगळ्यांना आपण सरदार होतो का याची जाणीव करण्याची त्यांना जाणीव करून देण्याचं काम खऱ्या अर्थानं हुसेनसिंह राजे होळकरांनी व त्यांच्या सर्व टीमनी या राज्यातील जी धनगर समाजामधील नामांकित घराणी होती परंतु काळाच्या ओघामध्ये आपण राजे आहोत आपण सरदार आहोत हे विसरलेल्यांना जाणीव करून देण्याचं महत्वपूर्ण काम झालं आणि आज प्रत्येकाच्या मनामध्ये आपण सरदार होतो आपण या भारताच्या या राज्याच्या निर्मितीसाठी आपल्याही घराण्या योगदान दिलेलं आहे याची जाणीव झाली आणि म्हणून तीच जाणीव मनामध्ये घेऊन इथून आशीर्वाद घेऊन आज आपण आपापल्या भागामध्ये आपापल्या गावामध्ये जाऊन ज्या पद्धतीनं सरदारांनी राजांना त्यांचा राज्याभिषेक असेल किंवा त्या लढाया असतील त्या सगळ्यामध्ये साथ दिली तसंच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला आता आधुनिक सरदार बनावं लागेल आणि ती सरदार की मध्ये आमदार की आणि खासदार की म्हणून तुम्हाला पुढे येऊन आज मनापासून आनंद वाटला एक अतिशय चांगला कार्यक्रम राजेंच्या माध्यमातून माद या ठिकाणी होतोय आणि गेल्या अनेक वर्षापासून हे जे वैभव या ठिकाणी उभा आहे ऐतिहासिक वास्तू आहे या वास्तूच जे काही आता लोकार्पण किंवा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे महाराष्ट्रामधील अनेक चळवळीमध्ये काम करणाऱ्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी आपल्या या राजांची वास्तू ही जिवंत राहिली पाहिजे या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जे यशवंतराव केलं ते जगाच्या समोर आलं पाहिजे आणि वास्तू टिकावी यासाठी अनेकांनी संघर्ष केला अनेकांनी प्रयत्न केला सरदार दरबारी आपला पाठपुरावा करून राजांच्या माध्यमातून या वास्तूला निधी उपलब्ध करण्याचं काम झालं आणि म्हणून मला मनापासून मना आनंद वाटतोय की ही वास्तू आता भव्य दिव्य स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये उभा आहे परंतु जी काही समस्या आपल्यामध्ये निर्माण होती रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून काही मार्ग काढण्याचा प्रयत्न राजांच्या माध्यमातून झाला माझा आणि त्यांचा त्या दिवशी फोनवरून बोलणं झालं आम्ही सुद्धा रयत शिक्षण संस्था सातारा या ठिकाणी असणारे सचिव व या संस्थेचे असणारे अध्यक्ष यांना पत्र व्यवहार केला की या वास्तूच जतन आणि देशामध्ये ही वास्तू ऐतिहासिक वास्तू आहे आणि राजे यशवंतराव होळकरांचं जर आपल्याला कार्य देशा उप पोचवायचं असेल तर या वास्तूमध्ये चा एक ऐतिहासिक असं स्वरूप या वास्तूचं जगासमोर आलं पाहिजे आणि त्या दृष्टीकोनातून सर्वांनीच प्रामाणिकपणे प्रयत्न केला त्याला थोड्याफार प्रमाणामध्ये यश आले येणाऱ्या काळामध्ये जे काय राहिलेली वास्तू आहे त्या वास्तूचं निधीचं असल सगळं असल आपण सर्वजण मिळून एक ताकदीनं ही वास्तू कशी उभा राहील यासाठी प्रयत्न करूया आणि समाजकारण राजकारण याच्या पलीकडे जाऊन आता आपण सर्वांनी एक दिलान एक विचार जिथं जिता जिता होळकर सा, साम्राज्य उभा होत त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपल्या उभा आणि राजमाता हिऱ्यादी होळकरांचं चौंडीचं क्षेत्र त्या ठिकाणी आपले, आपले सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगेंच्या माध्यमातून ती महाराष्ट्र आणि देशभर तोंडीच तो क्षेत्र हे विकसित होण्याचं काम झालं त्याचबरोबर अनेकांनी त्या ठिकाणी योगदान देण्याचा प्रयत्न केला महाराष्ट्राच्या आणि देशाच्या समोर अहिल्या देवींचं चित्र महादेव जानकर साहेबांच्या माध्यमातून समोर आलं अशाच पद्धतीचं कार्य आज या राज्यामध्ये भूषण सिंह होळकरांच्या माध्यमातून अनेक ऐतिहासिक गोष्टी ज्या धनगर समाजाच्या असतील बहुजन समाजाचा इतिहास असत तो दडपलेला होता तो आपल्याला माहीत नव्हता तो अनेक गोष्टींच्या माध्यमातून त्यांच्या टीमच्या माध्यमातून आज तुमच्या आमच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला जातो पाठीमागा बारामतीमध्ये हुसेन सिंग होळकर राजेंच्या माध्यमातून त्या सरदारांचं सुद्धा त्या ठिकाणी कनेरी गाव असणाऱ्या बारामतीमध्ये एक उत्तम पद्धतीचं काम त्या होळकर देवकाते घराण्याचं करण्याचं त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी त्या ते ठिकाणी सुरुवात केली अशीच खूप मोठी घराणी या राज्यामध्ये आहेत आणि त्या प्रत्येकाला बळ काम माध्यमातून होत आहे आपण सर्वजण वर्षी येत असता ही गर्दी प्रचंड प्रत्येक वर्षी वाढली पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाची शिस्त राजांचं असणार धोरण आणि त्यांनी केलेल्या त्यांच्या टीमचं नियोजन यामध्ये कुठेही सर्वांनी व्यत्यय न आणता एक शिस्तबद्ध कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये कसा होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा तुम्हाला सर्वांना आज या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनापासून शुभेच्छा देतो व राजांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून ते जे जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्या देतील ती प्रामाणिकपणे उचलण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार नाही असंही आपल्या सर्वांना वचन देतो आणि या ठिकाणी महाराजे यशवंतरावजी होळकर महाराज यांना पुन्हा शक्त मानाचा मुजरा करून मी माझं मनोगत संबोधतो जय हिंद जय जे महाराष्ट्र जय मल्ह सिर्फ हंगामा करना मेरा मकसद नहीं सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं मेरी कोशिश है इस सूरत